त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्र-, प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो, अ, मी कस-, कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, आणि ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे, मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले तीनशे दोन, तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारताय. मी एस पींना स्वतः फोन, फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात त्यांना माहिती नाही काही दादा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक, म्हणून ही गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण.